bharva bhindi. माझ्या पद्धतीची bharva bhindi तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. अतिशय चविष्ट आणि अजिबात चिकट न होणारी ही भेंडी कशी बनवायची, त्याचबरोबर चटपटीत टिफिनसाठी एकदम परफेक्ट असं ऑप्शन असणारी ही bharva bhindi बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी आहे ना भेंडी घेतलेली आहे अर्धा किलो इतकी आणि ती आहे ना छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि पॅनमध्ये ना 3 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे, ते ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला बेसनचा कलर जो आहे ना त्याचा हलकासा चेंज होत नाही तोपर्यंत बेसन जे आहे ना छान परतून घ्यायचं. बेसन 2-3 मिनटं परतायला घेतलं की त्याच्यामधून हलकासा वास यायला सुरुवात होते. अगदी 5 मिनटं आपण बेसन मीडियम टू हाय गॅसवरती आहे ना छान परतून घ्यायचं आहे. बेसन काढून घेऊया, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा आपण जिरं घालून घेऊया. त्याचबरोबर आहे ना पूर्ण एक लसणाचा कांदा जो असतो ना तो घेतलेला आहे, त्याला सोलून छान चॉप करून घेतलेला आहे आणि तो देखील जिऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि लसूण जे आहे ना तो हलकासा गोल्डन ब्राऊन कलरवरती यायला पाहिजे. तो झाला की त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे ना तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे आणि तो देखील आपण छान परतून घ्यायचा आहे या पद्धतीने. अतिशय चविष्ट भाजी होते, एकदा नक्की तुम्ही करून पहा. आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे काही वापरलेलं नाही, तरी देखील ही आगळी वेगळी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये कांदा परतत आला की त्याच्यामध्ये आपण भेंडी घालून घेतली आहे आणि ती छान परतून घेऊया. त्याचबरोबर बाजूला आपण काय करायचं आहे, बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ड्राय मसाले मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, आपलं घरचा मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला आणि कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र करून घेऊया आणि भेंडी एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायची आहे आणि थोडं थोडं करून आहे ना हे पीठ जे आहे ना भेंडीवरती पेरत जायचं आहे. सगळं पेरायचं नाही आहे, थोडं थोडं करून पेरून घ्यायचं आहे आणि भेंडी जी आहे मिक्स करून घ्यायची आहे. थोडं थोडं करून आहे ना आपण सगळं पीठ जे आहे ना ते याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे या पद्धतीने. आणि आता आपण त्याला आहे ना एक छान वाफ काढून घेणार आहोत. अगदी 2 मिनटं वाफ काढायची आहे, म्हणजे भेंडी जी आहे ना ती छान शिजेल. आपण परतत असताना भेंडी जी आहे ना ती प्रॉपर शिजलेली होती, पण तरी देखील आपण आहे ना एक 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता आपली भेंडी जी आहे ना ती छान पद्धतीने शिजलेली आहे, मोकळीसर झालेली आहे. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.